नमस्कार, मी सचिन घारगे. तुम्ही आता समोर बघू शकताय दोन प्रकारचे स्टँड आहेत. ॲक्च्युली ह्या स्टँडला पण जे निळ्या रंगाचे स्टँड दिसते त्याला पण अशी खाली गोल रिंग होती, जसे की या ब्लॅक स्टँडला आहे. आता मी ह्या स्टँडला अशी त्रिकोण रिंग करून का घेतल्या ह्याच्या मागचं तुम्हाला मी कारण सांगतो. तुम्हाला मी जवळून दाखवतो डिटेलमध्ये. तर हे बघा, मी एक मागं पोस्ट केलेली एक, त्या पोस्टमध्ये आपण बघू शकला असेल खाली रिंग असं होते या स्टँडला. आता मी ही खालची रिंग कट करून त्याला असं त्रिकोण शेप दिला. हा शेप द्यायचं कारण असं, आपण जेव्हा अशा स्टँडला म्हणजे हे हे पण स्टँड असंच होतं, जेव्हा आपण ह्याला साडी नेसवतो तेव्हा ही रिंग पुढं असल्यामुळे साडीच्या निर्या पुढे येतात आणि ते एकदम गवर अशी पुढं अशी कमरेतनं वाकल्या अशी दिसत्या. म्हणून मी तशी त्रिकोण रिंग करून घेतल्या जेणेकरून हे प्लेन दिसेल आणि जेव्हा आपण गौरीला साडी नेसवल पूर्ण तेव्हा ते एकदम फुल बॉडीसारखं स्टेबल दिसेल. म्हणून आपण त्याला इथं असं हे त्रिकोण स्टँड करून घेतले. जर तुम्हाला असं त्रिकोण स्टँड करून घ्यायचं असला तर तुम्ही करून घ्या. ह्याच्या मागचं कारण की जेव्हा तुम्ही स्टँडला गोल साडी नेसवताय तेव्हा हे असं दिसतं आणि एकदम गौर तुमची फिनिशिंग दिसत नाही व्यवस्थित त्याला. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, मी तुम्हाला काल व्हिडिओ साडी नेसून दाखवलेली स्टँडला त्या, तर खाली फिनिशिंग कसं येते आणि शेवटी पर्याय तुम्हाला काय असतोय की गोल रिंग असल्यामुळे तुमचा खालचा भाग मोठा दिसतोय आणि छोटा लहान दिसतोय वरचा. त्यामुळं तुम्ही अजून दीड एक दीड दोन महिने आपल्याकडे आहेत अजून गणपतीसाठी, तर तुम्ही असं करून घेऊ शकता. फॅब्रिकेशनवाले तुमच्या कोण ओळखीचे असेल तर तुम्ही त्यांना सांगून हा फोटो दाखवून का हा व्हिडिओ दाखवून तुम्ही असं खालनं हे त्रिकोण असं करून घ्या, जेणेकरून जेव्हा तुम्ही गौरीला साडी नेसू चला तेव्हा ते गौर असे पूर्ण प्लेन दिसत. असं स्टँड जर तुमच्याकडे असलं तर तुम्ही ह्याला त्रिकोण असं वेल्डिंग मारून घ्या असे. त्यामुळं काय होते, आपण ह्या स्टँडला तुम्ही कुठला पण प्रकार करू शकताय, ह्या स्टँडला तुम्ही करू शकत नाही, कारण ह्या स्टँडला तुम्हाला गोल साडी म्हणजे आपली जी सहावार साडी असते शेवटी आपला तोच पर्याय असतो सहावारी साडीचा. पण ह्या स्टँडला तुम्ही आता तुम्हाला ह्या स्टँडला ह्याची फिगर कशी करायची आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याला फिगर कशी करायची, त्याला लेगिन्समध्ये कापड घालून पाय कसे लावायचे, फुल बॉडी कशी दाखवायची तिला, हे तुम्हाला मी दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आता ह्या ह्या स्टँडबद्दल तुम्हाला मला माहिती द्यायची होती. आता मी स्टँड असं करून आणलेलं आहे, माझ्या ओळखीचे मित्र आहे फॅब्रिकेशनवाली म्हणून त्यांच्याकडून हे करून आणलेलं आहे स्टँड. तुम्ही पण लवकरात लवकर असं स्टँड करून घ्या. जर तुमच्याकडं नसेल नवीन स्टँड घ्या आणि असं करून आणा, जेणेकरून तुम्हाला पुढचा भाग जो प्लेन दिसेल गौरीचा आणि तुम्हाला याची फिगर व्यवस्थित दिसेल. यावर आपण फिगर करू शकणार नाही, कारण तुम्ही त्याला किती फिगर जर वर केला असा वर पण मोठं दिसणार, खाली पण मोठं दिसणार. जसा फुल बॉडीचा आकार असतो तसा ह्या स्टँडला दिसणार नाही, पण ह्या स्टँडला शंभर टक्के दिसणार आणि तुम्हाला मी करून दाखवणार आहे तो. तर आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ह्याला फिगर कशी करायची कागद लावून वगैरे. तर आता लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.